सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, कालपासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ झपाट्यानं व्हायरल होतोय. काही दिवसांपूर्वी बीडला सोशल मीडियावरती ट्रोल केलं जात होतं. बीडचं आणि बिहारचं कनेक्शन लावण्याचा प्रयत्न केला जात होता, तर काही लोक ठोठा बोंबलत होते की बीडला बदनाम करू नका, परळीला बदनाम करू नका. अरे पण काय चाललंय परळीमध्ये, अरे काय चाललंय बीडमध्ये, ते सुद्धा तपासून घेतलं पाहिजे. एका निहत्या मुलाला पुन्हा एकदा गोल रिंगण करून अमानुषपणे मारलं जात आहे. शिवराज दिवटे नावाच्या मराठा मुलाला घेरून मारलं जात आहे. मारणारी मुलं कोण आहेत हे आता समाज माध्यमांमध्ये समोर आलेलं आहे. परंतु या घटनेचा सर्व घटनाक्रम सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून पुन्हा एकदा संदेश देण्याचा हा प्रयत्न केला जातोय की मुंडे गँग, वाल्मिक कराड गँग अजूनही संपलेली नाही. कारण यांच्यावरती जरब पोलीस प्रशासनानं बसवली नाही. अजितदादा पवारांनी मुंडेंना पाठीशी घातलं, त्यांना वाचवण्याचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न केला, म्हणून अजित पवारांचा या ठिकाणी निषेध करतोय. अजित पवारांना पोसलेली ही पिलावळ आहे. धनंजय मुंडेला जर गुन्हेगार म्हणून तीनशे दोन मध्ये आत घातला असता तर अशी घटना पुन्हा महाराष्ट्रात घडली नसती. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पुन्हा एकदा काळिंबा फासणारी ही घटना आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची केलेली निर्घृण हत्या अजून मराठा समाज आणि महाराष्ट्र विसरलेला नाही. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. एवढं क्रूर हत्याकांड या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांचं घडलं, यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई झालेली नाही. त्या हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडसह आरोपी असलेले सर्वच जणांना तात्काळातल्या तात्काळ फाशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकवरती यांची केस घेतली पाहिजे. त्यावेळेस हे हरामखोर अशा मानसिकतेची मुलं धडा घेतील आणि त्यांची डोकं ठिकाणावरती येतील. पण काही समाजकंटकांना, राजकारण्यांना या महाराष्ट्रामध्ये सतत अशा घटना घडल्या पाहिजेत. जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली पाहिजे, भांडणं झाली पाहिजे, एकमेकांची डोकी फुटली पाहिजे, मुडदे पडले पाहिजे, इथपर्यंत या सत्ताधाऱ्यांची मानसिकता गेलेली आहे. म्हणून हरामखोर अशा लोकांना नेहमी नेहमी पाठीशी घालतात. अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. त्यांना पुन्हा मुंड्यांना गादीवर बसवायचंय, सत्तेत आणायचंय, त्या बीडचं पालकमंत्री पद द्यायचंय, म्हणून त्याला राखून ठेवलंय. हा घरात नाही, हा जेलमध्ये बसण्याच्या लायकीचा माणूस होता. कारण ह्या सर्व घटनेचा धनंजय मुंडे हाच मास्टर माइंड होता. फक्त खापर वाल्मिक कराडवर फोडलं गेलं, वाल्मिक कराडला आत घातलं गेलं, बाकीचे सहा आरोपी केले गेले. त्यातला एक आरोपी अजूनही सापडत नाही, तो जिवंत आहे का नाही हे माहिती नाही. उज्ज्वल निकमांना त्यांचं सरकारी वकील बनवलं गेलं. जाणीवपूर्वक एक कट या महाराष्ट्रामध्ये शिजला जातोय, कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्व घटनेच्या पाठीमागे आणि अजितदादा पवार आणि फडणवीस आहेत हे आता लपून राहिले नाहीत. या सर्व घटनेचे सूत्र यांच्या हातात आहेत. मला असं वाटतंय हा जाणीवपूर्वक केलेला कट आहे. कोण आहेत ती मुलं जसा घेराव करून एकमेकाच्या पायावर मुंडकं ठेवून माफी मागायला लावतात आणि अशी अमानुषपणे मारहाण करतात. यांच्या आईबापांना सुद्धा याच्यामध्ये घेतलं पाहिजे. अशा मानसिकतेची मुलं आहेत, कुठली नशा करतात, काय करतात, यांच्याकडे आईबापांचं दुर्लक्ष आहे, बिलकुलही लक्ष नाही, म्हणून ह्यांची अशी मजल होते. आणि किती दिवस अजितदादा पवार हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प बसणार आहात? जर तुम्हाला अशा लोकांना शासन करता येत नसल, कायदा सुव्यवस्था राखणं येत नसल तर तात्काळ खुर्च्या खाली करा. अजित पवार आणि फडणवीसांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. या लोकांना प्रोत्साहन देऊ नका, यांना पाठीशी घालू नका. म्हातारी मेल्याचं दुःख नाही. पवार साहेब, फडणवीस साहेब काळ सोकावतोय, लक्षात घ्या. याचे पडसाद मात्र बांधवांनो महाराष्ट्रामध्ये भयंकर उमटले जातील. मग मात्र परळीकरांना आणि बीडकरांना सोसणार नाही. एक समाज परळीत मोठ्या संख्येनं राहतो, बहुसंख्येनं राहतो, बीडमध्ये सुद्धा बहुसंख्येने राहतो. पण बांधवांनो, या समाजाचं लोक महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक गावात राहतात, याचं भान ठेवा. प्रत्येक जात समूहामध्ये कलह असतो, द्वेष असतात, भांडणं असतात, पण त्याचं असं रूपांतर करू नका आणि त्याला असं वळण देऊ नका ज्याचे पडसाद गांभीर्यतेने आपल्याला पिढ्यान पिढ्या सोसावे लागतील. इथपर्यंत टोकाचं ताणू नका की ते फाटलं जाईल, ते पुन्हा जोडता येणार नाही. कोण आहेत ही मुलं? अरे कोण आहेत ही मुलं, कोण आहेत ह्यांचे आईबाप? हे सुद्धा समाजापुढे येणं आज तितकंच गरजेचं आहे. कारण ह्या मुलांच्या आईबापांचं या मुलांवरती लक्ष नाही, म्हणून हे हरामखोर पिलावळ हे अशा पद्धतीने सोकावली गेली आहे. आणि परत म्हणायचं मी नाही त्यातली कडी लावातली, आम्ही तसे नाहीच, तो मी नव्हेच. ही परंपरा या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि तरी सुद्धा आम्ही शांत बसतोय. आणि फक्त आम्ही काय करतोय, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आम्ही टाहो फोडतोय.
अरे बीडमधलं प्रशासन काय झोपलंय का? बीडमधलं प्रशासन हे डोळे झाकून बसलंय का? हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून विनंती आहे या माध्यमातून बीडमधल्या प्रशासनाला आणि प्रमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तात्काळ या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून फडणवीसांनी आता राजीनामा दिला पाहिजे. आणि महाराष्ट्राचे आणि बीडचे लाडके पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्रीमान अजितदादा पवार साहेब, किती दिवस तुम्ही या हरामखोरांना पाठीमागे घालणार आहात? त्याचं सुद्धा उत्तर अजितदादा पवार यांनी दिलं पाहिजे. तुमच्याच असल्या वागण्यामुळं हे हरामखोर सोकावलेत. ह्यांना वाटतंय कोण आमची वाकडी करतंय, कोण आमचं काय करतंय ते बघू, अरे आम्ही आता बहुसंख्येनं आहोत. अरे दादा हो, पण महाराष्ट्रामध्ये हा मराठा समाज बहुसंख्येने राहतोय याचं जरा भान ठेवा. इतकी पण त्याला चिथावणी देऊ नका की तो एकदा वैतागेल आणि मग पिसाळलेल्या कुत्र्यागत ह्याला चावल, त्याला चावल, त्याला चावल, मग मात्र घावासंग किडे सुद्धा रगडले जातील, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा एकदा संतोष देशमुख घडवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये केला जातोय. कोणाची हरामखोर मुलं एका निहत्या मुलाला अशा अमानुषपणे मारहाण करतात. गोलरिंगण करायचं आणि काठीने तो विवळतोय, माफी मागतोय, ओरडतोय, आरडतोय, दया याचना करतोय, तरी सुद्धा यांना घाम फुटत नाही, तरी सुद्धा यांना दया येत नाहीत. म्हणजे हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. गुन्हेगार पोसले जात आहेत त्या परळी आणि बीडमध्ये. कोण म्हणतोय स्वतःला मुंडे समर्थक, मुंडे गँग? वारे वारे मुंडे गँग. हा हरामखोरांनो, मुंडे गँग तुमच्या बुडात अशी घुसन की कायमचे बरबाद होऊन जातात. यांना आहे ना तुरुंगाची हवा दाखवा, यांच्या पृष्ठभागावर एवढे फटके मारा की ह्यांनी आहे ना परत हे असे कृत्य करण्याचं धाडस यांच्या अंगामध्ये आलं नाही पाहिजे. कोणतरी यांना हवा देतंय, कोणतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतोय आणि फडणवीस आणि अजितदादा पवार फक्त मूक गिळून मूक सहमती अशा लोकांना देतात पाठीशी घालून. फडणवीसांना प्रश्न या माध्यमातून, फडणवीस अशा गावगुंडांना तुम्ही पोचताय का? तात्काळ नैतिक जबाबदारी देऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा दिला पाहिजे. आम्ही शांत बसणार नाही, लक्षात ठेवा. अजून संतोष देशमुख यांची राख शांत झालेली नाही. संतोष देशमुख यांना न्याय मिळालेला नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही धनंजय मुंडेला पाठीशी घातलं आणि वाचवलं आणि याच्यातून सही सलामत काढण्यासाठी तुम्ही बळीचा बकरा म्हणून कोणाला वापरलंय? बळीचा बकरा म्हणून तुम्ही वाल्मिक कराडला वापरलाय. वाल्मिक कराड तो झाकी है, धनंजय मुंडे अभी बाकी है. अजितदादा पवार, तुम्ही किती जरी कोंबडं डालून ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी तांबडं फुटायचं राहत नाही, लक्षात ठेवा. या सर्व घटनेला जबाबदार अजितदादा पवार आहे. या हरामखोरांवरती जर वेळीच व्यसन घातली असती, यांचे लगाम आवळले असते ना, तर हे पिलावळ अंड्यातून बाहेर निघली नसती आणि एवढी मजल यांची गेली नसती.
अजून किती जणांना घेरून मारणार आहात आणि किती जणांच्या मरणाची वाट पाहणार आहात हे सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मीडियासमोर लोकांसमोर येऊन सांगायला पाहिजे. या प्रश्नाचे उत्तर अजितदादा पवार आणि फडणवीसने दिले पाहिजे. हरामखोर आहेत हे साले राज्य करते, यांच्यामुळेच ही अशी पिलावळ सोकावली जाते आणि इथपर्यंत यांची मजल जाते. वारंवार अशा घटना या परळीमध्ये बीडमध्ये काय घडतात आणि म्हणे आमच्या परळीला आणि बीडला बदनाम करू नका. हरामखोर जरा लाजा ठेवा की, हा जनाची नाही तर मनाची तरी वाटू द्या जरा काहीतरी. अरे एखाद्या निष्पाप व्यक्तीला उचलायचं, गाठायचं, टोळक्याने, समूहाने, दांडक्याने, चपलाने मारायचं, पाया पड त्याच्या पाया पड त्याच्या पाया पड, अरे कुठं तोंडात मूत, इथपर्यंत ह्यांची मजल जाते. इथपर्यंत हे कृत्य करायला पाठीमागं बघत नाहीत. यांना कुणाची कायद्याची कशाची भीती वाटत नाही. पोलीस बी ह्यांचेच आहे, कायदा बी ह्यांचाच आहे, आमदार बी ह्यांचेच आहेत, मंत्री बी ह्यांचेच आहेत, गृहमंत्री सुद्धा ह्यांचाच आहे. परत रुबाबात सांगतात गुन्हेगारांची फौज तयार करण्याचं केंद्र म्हणे बीड आहे. बीडमध्ये येताना जरा जपून यायचं म्हणे. हे अशा पद्धतीचे ट्रोलिंग इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती सर्रास आपल्याला पाहायला मिळतात. यांची ना वेळीच यांना लगाम घातलं पाहिजे. हीच ती पोर आहेत कमराला पिस्तूल लावून सोशल मीडियामध्ये रील्स बनवायच्या, ही ह्यांची फॅशन आहे. अरे आईबापाचं जरा भान ठेवा आणि आईबापांनी अशा हरामखोर पोरांकडे लक्ष द्या. हीच पोरं उद्या गुन्हेगार होणार आहेत. ह्याच पोरांमुळे तुमची घरादाराची वाट लागणार आहे, तुमचं आयुष्य बरबाद होणार आहे. हे सुद्धा या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. म्हणून वारंवार चेतावणी देऊन, वारंवार इशारा देऊन सुद्धा हे सुधारायला तयार नाहीत. आम्ही थंड आहोत, शंड नाही, लक्षात ठेवा. आम्ही संयमी आहोत, आम्ही गप्प बसतोय, आम्ही वाट पाहतोय न्यायाची, परंतु आम्हाला न्याय जर मागून मिळत नसेल ना तर मग मात्र सुट्टी नाही, एवढं पण लक्षात ठेवायचं आहे. मग आम्ही न्याय हिसकावून घेऊ शकतो, तेवढी ताकद आणि रग आमच्या मनगटात आहे. साडेतीन चार टक्के कसे संपवायचे आम्हाला चांगलं कळतं, लक्षात ठेवा. गव्हासंग किडे बी रगडू, मग मात्र म्हणायचं नाही अन्याय झाला, गळचिपी झाली, झुंडशाहीने आले, असलं बोलायचं नाही. आणि जरांगे पाटलांनी सुद्धा या गोष्टीकडे जरा लक्ष दिलं पाहिजे. जाती जाती तेढ निर्माण झाली जेव्हापासून मराठा आरक्षण मागायला लागला तेव्हापासून.
कशासाठी? कोण भडकवतंय ह्यांना? कोण चितावणीखोर वक्तव्य करतोय, कोण देतोय चितावणी, हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं नाचणारा समाज होता, शेजारी शेजारी बसणारा, गप्पा गोष्टी करणारा, एकमेकांच्या सुखदुःखात सामील होणारा हा समाज होता. आज समाजा समाजामध्ये तेढ झाली. एकमेकांची लोक तोंड पाहत नाहीत. गावात राहणं मुश्किल झालंय त्या परळीमध्ये आणि त्या बीडमध्ये. का आणि कुणीही परिस्थिती आणली हे समजून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. म्हणून देर आहे दुरुस्त आहे, समजून घ्या, घटनाक्रम समजून घ्या. किती दिवस शांत बसणार आहात? किती दिवस शांडासारखं थंड बसणार आहात? कुठला कुणीही उठतंय झुरड, कुणीही काही करतोय आणि तुम्ही मात्र शांत बसलेला आहात. तुम्ही काय करताय? फक्त बाग्याची भूमिका घेताय. बीडमधले असतील, तिकडे आंबेजोगाईचे असतील, तिकडे परळीतले मराठे काय बुडात शेपट घातल्यात काय तुम्ही? हात काय तुमच्या ह्याच्यात गेलेत का? हरामखोरांनो, थू तुमच्या जिंदगानीवर. असलं जगणं कामाचं नाही. शेळी म्हणून शंभर दिवस जगण्यापेक्षा आहे ना, वाघ म्हणून एकच दिवस जगलं पाहिजे. काय कामाचे नाहीत परळीत आणि बीडमधले मराठे, काही कामाचे नाहीत. शेपट घाला आणि असेच रट्टे खात जा. ताबडतोब रिझल्ट दिला पाहिजे. जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय हे सुधारणार नाहीत. लकडीशिवाय मकडी वळत नाही, एवढं लक्षात ठेवा. कुत्र्याचं शेपूट नळीत घाला नाही तर फुकारीत घाला, वाकडं ती वाकडच. पण ह्यांच्या घरापर्यंत जा जरा एकदा, ह्यांना कळू द्या ह्यांची पोरं कॅमेऱ्यामध्ये कोण कोण आहेत, कुणा कुणाला माफी मागायला लावत्यात. ह्याच्या पाया पड, त्याच्या डोकं ठेव, त्याच्या डोकं ठेवून माफी मागून अरे कुत्र्यागत मारतायत तुम्हाला लाटे काट्यांनी, तरी तुम्ही शांत बसलेला आहे. नाव खराब केलं ह्या परळीने आणि बीडने महाराष्ट्राचं. आतापर्यंत या अशा घटना घडत नव्हत्या. गुन्हेगारी चालती भरपूर, रोज खून होतात, मर्डर होतात, चोऱ्या, दरोडे, बलात्कार चालूच आहे. पण अशा पद्धतीनं जाती जातीमध्ये वाद करणं किंवा जाती जातीत द्वेष निर्माण करणं हे चाललंय काय आणि कोण करतंय हे, हे तपासणं गरजेचं आहे. ही चाहूल आहे उद्याच्या संकटाची. आता सावध झालं पाहिजे. हे चिंगारी आहे, एक दिन सुलगेगी जरूर. सावध व्हा, वेळ अजून गेलेली नाही, वेळ तुमच्या हातात आहे. शहाण्या लोकांना हे थांबवलं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, गावागावामध्ये जाऊन त्याचं प्रबोधन केलं पाहिजे. वेळेची चाहूल आपण लक्षात घेतली पाहिजे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये हे समजून घेतलं पाहिजे. अरे कोण आहेत ही लोक, कुठून आलेत, हा चाललंय काय? हा अन्याय अत्याचार किती दिवस सहन करणार आहात? बाबासाहेब आंबेडकर म्हटले, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे.
गुरगुरलं पाहिजे. अरे कशाचं दूध पिलाय? आईचं पिलाय का गाढविणीचं पिलाय? हा, स्वतःला जर मराठा म्हणून घेत असाल हातात बांगड्या भरा, काय उपयोग नाही तुमचा, लक्षात ठेवा. हे असलं जगणं मराठ्यांना शोभत नाही. बाद झाली ह्यांची नाटकं, आता कवर सहन करणार आहेत? असं जर सहन करत गेला तर कोणी येईल टिकली मारून जाईल, लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्राचे गृहमंत्री, त्यानंतर हे पालकमंत्री अजित पवार बोलण्याच्या बी लायकीचा राहिलेला नाही आता. बाद झाले यांची बी नाटके, यांची थेर आहे ना आता बंद करा. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, तुमची थेर या महाराष्ट्रात आम्ही चालून देणार नाही. तुम्हाला जर कायदा सुव्यवस्था राखायची नसेल ना तर खुर्च्या खाली करा. कोण आहे तिकडले एस पी परळीचे आणि बीडचे? तात्काळ आरोपींना अटक झाली पाहिजे, नाही तर या महाराष्ट्रामध्ये असे पडसाद उमटतील की तो मला सोसवणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हा विनंती माझा इशारा या ठिकाणी देतो. आज जास्त काय बोलत नाही, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.